नमस्कार मित्रांनो, मी संकेत गोसावी, Nagari Life चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण डीमार्टच्या समोर शिवसंग्राम भेळ अँड फूड्स इथं आलो आहोत. यांच्याकडे तुम्हाला जिलेबी, भेळ, वडापाव, भजे ऑर्डरप्रमाणे भेटतील.
नमस्कार.
नमस्ते, माझं नाव शिवसागर राजेंद्र मोरे.
काय काय भाऊ? आणि तुमचं स्टार्टअप काय काय?
मी हे स्टार्ट आमचा पूर्वीपारपासून धंदा आहे. आमचे आजोबा, पणजोबा आणि आमचे वडील सुद्धा याच व्यवसायामध्ये आहेत. ते पूर्वी बाजार, जत्रा यामध्ये दुकान लावायचे. आमच्या गावाकडे मोठं मिठाईचं दुकान पण आहे.
हो.
ते आता नोकऱ्या भेटत नाहीत, शिक्षण अं, झालेलं आहे बी कॉम. आता नोकरी इथे भेटत नाही, त्यामुळं आपलं स्वतःचा काहीतरी व्यवसाय करावा, उदरनिर्वाहासाठी काहीतरी धडपड केली पाहिजे, त्यासाठी आपण हे स्टॉल उभा केला आहे. त्याला आमच्या पूर्वीपारपासून सपोर्ट आहे. म्हणजे एक अं, आम्हाला वडला आजोबापासून वडला वडील पण तेच करते, आपण पण तेच करावं असं येतंय आपल्याला, त्यामुळं आपण हे उभं केलं इथं गाडा. डी मार्ट समोर आम्ही इथं चालू केलं. आता एक पंधरा वीस दिवस झालेले आहेत. जिलेबी गरम गरम, ओली भेळ आणि ऑर्डर प्रमाणे भजे किंवा समोसे असं जे काय लागेल तुम्हाला ते आम्ही ऑर्डर सुद्धा घेतो. जिलेबीची ऑर्डर पाहिजे असेल तर गरम गरम काढून देतो जिलेबी. त्या त्याचबरोबर अं, समोसे, वडापाव, भजी हे लागलं ते पण ऑर्डर आम्ही घेतो. आता तूर्तास तर जिलेबी आणि भेळ चालू केलेली आहे. आपली जिलेबीची क्वालिटी पण एक नंबर आहे. डी मार्ट समोर अं, आमचं दुकान आहे शिवसंग्राम भेळ म्हणून.
तुमच्याकडे फॅसिलिटी काय काय आहे?
आम्ही
फॅसिलिटी फॅसिलिटी काय काय आहे?
हा? फॅसिलिटी म्हणलं तर अं, क- बटाटा भजी, कांदा भजी, परत अं, वडापाव, समोसे हे आम्ही ऑर्डर प्रमाणेच करतो, कारण की ते रोज अं, तेवढं त्याला मार्केटिंग नाहीये.
हो.
जिलेबी रोजच्या रोज लोक घेऊन जातात गरम गरम, त्यामुळे तुर्तास जिलेबी तर गरम गरम चालू आहे.
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.